सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि अक्षय, आता रमाने छानसा मुरांबा तयार केलेला असतो आणि ते तो एका बरणीमध्ये भरून त्यामध्ये आता रमा प्रेमाचा मुरांबा हे स्टिकर लावते. तर आता लगेचच अक्षय म्हणतो, रमा अगं आपण त्या शशिकांत मुकादमाच्या जर उपकारावरती जगत आलो ना तर सर्वजण आपला फायदा उचलतील, मग आयुष्यभर त्यांच्या नजरेत भीक दयेची भावना ठेवून आपल्याला जगावं लागेल रमा. त्यामुळे आपण आपला मान सन्मान टिकून आपला स्वाभिमान जपूयात, असे आता अक्षय हा रमाला सांगतो. रमा म्हणते की तुमचं बरोबर आहे आणि आपण स्वतःच्या पायावर उभं राहू आणि मगच त्या घरात पाऊल ठेवू. रमा म्हणते की आता आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण करू. अक्षय म्हणतो की हा शशिकांत मुकादम आपल्याला घरी का बोलावतो ते माहिती का रमा तुला? त्याचा इगो दुखावला. अक्षय म्हणतो की तो शशिकांत मुकादम, त्याला असं वाटलं होतं की आपल्याला नोकराचं काम देऊन आपल्याला त्रास होईल आणि मग आपण त्याची सांत्वन करू आणि त्याच्या पाया पडून या वे एवढ्या वेळेस आम्हाला माफ करा रे आप असं आपण त्याला म्हणू, असं त्याला वाटत होतं रमा. अक्षय म्हणतो की पण आपण असलं काहीच केलं नाही आणि त्याने जे जे काही सांगितलं त्याला आपण हसऱ्या चेहऱ्याने सामोरं गेलो. अक्षय म्हणतो की याचाच त्याला त्रास होतोय आणि यांना कसा त्रास होतोय यामुळे तो दुखावला गेलाय रमा. अक्षय म्हणतो की खिशात नाही दमडी, पण आज आपण बघ किती खुश आहे आणि आजचा दिवस आपला सुखाचा आहे, बघ याला आनंद म्हणतात. तर अक्षय म्हणतो की रमा हे सगळं मी तुझ्याकडून शिकलो बरं का, आयुष्याकडे बघण्याची सकारात्मकता तो दृष्टिकोन मला सगळं तुझ्याकडे बघून आला. रमा म्हणते की अहो तुम्हाला आज काय झालं, तुम्ही आज असं वेगळंच बोलताय. तर अक्षय म्हणतो की मी आज रोज नव्याने तुझ्या प्रेमात पडतोय रमा, या व्यावहारिक जगातून मी स्वतःला बाहेर ढकलतो आहे आणि या बाहेरच्या जगात मी माझी खरी जागा बघतो आहे. त्यानंतर रमा कविता म्हणू लागते. रमा म्हणते की अगोदरच माझं तुझ्यावरती जडले आहे प्रेम आणि संकटातून मार्ग काढण्याची ताकदही मला आता मिळाली आहे. रमा म्हणते की थोडा थोडा मुरांबा उन्हात मुरतो आहे, तो चंद्र आणि मी शुक्रतारा, तू अर्धा की पूर्ण झाला अंधारात, मी कायम तुझ्या सोबतीला. तेव्हा ते ऐकून आता अक्षय खूप खुश झालेला असतो. तर आता रमा म्हणते की आपल्या ह्या प्रेमाचा मुरांबा आता थोडा थोडा मुरू लागला आहे. तर अक्षय म्हणतो की उद्याचा आता नवीन दिवस उगणार आहे. तर रमा म्हणते की आपल्या स्वप्नांना आता नवी दिशा देणार आहे आणि सगळं काही छान घडणार आहे. तेव्हा रमा लगेचच त्या मुरंब्याची बरणी अक्षयला दाखवते. तर आता इकडे आरती, आनंद आणि सीमा पुन्हा रमा अक्षयचे बोलणे बोलत असतात. तर सीमा म्हणते की नाही ग, माझा अक्षय खूप मानी आहे, त्यांनी नसतं ऐकलं. सीमा म्हणते की गेल्या काही दिवसापासून यांनी अक्षयला एवढा त्रास दिला ना, तर मला नाही वाटत की अक्षय एवढ्या सहजासहजी घरी येईल म्हणून. आनंद म्हणतो की अक्षय आणि रमा जर एवढ्या लवकर घरी येणार नसतील तर आपल्याला अजून त्यांच्यासाठी काहीतरी प्लान करावा लागेल. आरती म्हणते की भाऊजी पण आता आपण अजून काय करू शकतो? तर जान्हवी म्हणते करू शकतो ना, या दोघांच्या जे जे विरोधात आहे ना त्यांचं आपण जगणं हराम करून टाकू.
आरती म्हणते म्हणजे काय करायचं? तर जान्हवी म्हणते की आपण कोणीच घरात काम करायचं नाही आणि जे को कोणी नोकर कामाला येतील ना त्यांना आपण पळवून लावायचं. जान्हवी म्हणते की अशानेच त्यांना रमा आणि अक्षयची खरी किंमत कळेल आणि रमा आणि अक्षयची त्यांना खऱ्या अर्थाने उणीव भासेल. इकडे आता जान्हवी ही टेरेसवर बसलेली असताना आता लगेच आनंद हा जान्हवीसाठी कैरी घेऊन येतो आणि लगेच जान्हवीला खूप आनंद होतो. जान्हवी म्हणते की बेबी, तू मला कैरी कधी आणली होतीस, तुला आठवतं का मी गरोदर असताना त्यावेळेस मला ती खावीशी वाटली होती. तर आता आनंद म्हणतो की ज्यावेळेस मी रमाकडे गेलो त्यावेळेस रमा कैरी खात होती आणि मला ती काही सांगणार पण एवढ्यात ती थांबली आणि त्यावेळेस अक्षय तेथून निघून गेला. नक्कीच काहीतरी त्यांचा वेगळा प्लान चालू आहे. तर जान्हवी खूप खुश झालेली असते. तर जान्हवी म्हणते की नक्कीच रमाला काहीतरी गुड न्यूज आहे असं मला वाटतंय आणि असं जर झालं तर किती छान होईल आणि ही बातमी सगळ्यात अगोदर आपण आईंना सांगू. तर दोघांनाही आनंद झालेला असतो. तर आता इकडे रमा ही बॉक्समध्ये सर्व मुरंब्याच्या बरण्या भरत असते. त्याच वेळेस हे भांट्या असं करत भूषण तिथे येतो आणि रमाचं ते सर्व बनवलेलं आता तो मुरंबा बघून लगेच भूषण म्हणतो की अहो वहिनी, हे तर तुमचं खूप भारी काम आहे. तेवढ्यात आता अक्षय हा बाहेर येतो. तर भूषण म्हणतो की वहिनी, तुमची ही एक नंबर आयडिया आहे. तर आता रमा म्हणते की भाऊ भूषण दादा, आम्ही हा प्रेमाचा मुरंबा आता तयार करून ठेवला आहे, पण तो विकण्यासाठी तुमच्या डोक्यात काहीतरी वेगळी आयडिया असेल तर तीच सांगा ना तुम्ही. तर लगेच डोक्याला हात लावत भूषण म्हणतो की थांबा वहिनी, आपल्याला थोडा विचार करावा लागेल. आणि भूषण लगेच विचार करू लागतो आणि लगेचच इकडे तिकडे बघत विचार करून भूषण म्हणतो की आपल्याला आयडिया सुचली. भूषण म्हणतो की जाऊ दे, पण ती तुम्हाला सांगून काही उपयोग नाही, कारण ती तुम्हाला जमणार नाही. तर आता रमा म्हणते की जमेल ना आम्हाला, तुम्ही फक्त सांगा. तर भूषण म्हणतो की तुम्हाला डेअरिंग करावं लागेल त्यासाठी. तर आता भूषण म्हणतो की बंट्या वहिनीसोबत मी मुरंबा विकायला घेऊन जाऊ ना वहिनींना. तर अक्षय म्हणतो की चालेल बंट्या. इकडे आता रेवा ही आई आजीला जेवण वाढते. तर आई आजी म्हणते की रेवा तू सुद्धा बस ना जेवायला. तर रेवा म्हणते की आई आजी, मी अक्षय आणि माझ्या खोलीत जाईल आणि तिथे मोबाईल बघत खाईल काहीतरी. तर आई आजी म्हणते की असं काय करतेस, कधीतरी माझ्यासोबत तरी जेवत जा ना, आणि तुला वाटत नाही का तू आगाऊपणा करतेस. पण त्याच वेळेस दरवाजा उघडून जान्हवी आता आई आजी आणि रेवाचे ते बोलणे ऐकू लागते. तर रेवा म्हणते की काय करणार आहात आई आजी, तुम्ही मला मारणार आहात का, आणि तसंही मी ते इथे राहून मारच खाते. रेवा म्हणते की माझ्या मनासारखं काहीच होणार नाही का. तर रेवा म्हणते की खरंच मारा मला आजी आजी, कारण मी मुकादम नाही आहे ना. आणि आता जेवणाचे ताट घेऊन आता रेवा तिथून निघून जाते. तर आई आजी म्हणते की काय मुलगी आहे ही. आई आजी म्हणते की मी तर हिच्यावर विश्वास टाक टाकलाय आणि आता मला हिच्या निवडीबद्दलच शंका वाटायला लागली. इकडे आता रेवा ही जेवणाचे ताट घेऊन आता अक्षयच्या बेडरूममध्ये येते.
आणि मोबाईल बघत जेवू लागते. पण त्याच वेळेस टेबलवर असलेला रमा रेवा आणि अक्षयचा फोटो खाली पडतो तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो आणि त्याचबरोबर शेजारचे पुस्तकंसुद्धा खाली पडतात. तर आता रेवा घाबरते आणि आता त्या रूममधल्या वस्तू हळूच आता त्यांच्या जागेवरून हलायला लागतात. तर रेवाची घाबरगुंडी उडालेली असते. तर आता भूत असे म्हणत रेवा ही घाबरतच पुन्हा आई आजीकडे जेवायला येते. तर आई आजी म्हणते काय झालं तुला, तर तुझ्या खोलीतच जेवायला बसायचं होतं ना. तर लगेचच रेवा म्हणते काही नाही आई आजी, तुम्ही म्हणत होता म्हणून आली तुमच्यासोबत जेवायला. रेवा घाबरतच म्हणते की मी ज्यावेळेस अक्षयच्या रूममध्ये जातोय त्यावेळेस काही ना काही घडतच असतं आणि त्या दिवशीही तुम्ही बघितलं ना आई आजी, आणि त्यावेळेस सुद्धा मी पळत पळत तुमच्या रूममध्ये आले होते, आठवतंय का आई आजी? तेव्हा आई आजी विचार करत म्हणते की हिच्या डोक्यावर काय परिणाम झाला की काय. तेवढ्यात आता रमा आई आजी आणि रेवा समोर येते आणि म्हणते की सगळं कामं झाले, जाऊ का आता मी? तर लगेचच रेवा म्हणते की रमा, माझ्या आणि अक्षयच्या रूममध्ये पसारा झाला तेवढा आवरून घे. तर रमा म्हणते की काय म्हणाली तू, म्हणजे अक्षय आणि माझ्या अगोदरच्या रूममध्ये तुम्हाला जायला सांगतेस का? तर आता रमा निघून जाता तिकडे रेवा विचार करते की हे सर्व काय चाललंय आणि सर्वच जण आता माझ्या विरोधात जायला लागली की काय. इकडे आता जान्हवी ही अक्षयच्या बेडरूममध्ये असताना पुन्हा त्या वस्तू टेबलवर ठेवू लागते. तर तेवढ्यात रेव रमा तिथे येते तेव्हा जान्हवी खूप घाबरते आणि हसतच रमाला म्हणते की अगं आता मी खूप मोठा प्लान केला आणि त्या रेवाला भूत भूत म्हणून घाबरवली आणि ती रेवा घाबरून खाली पळत गेली. रमा म्हणते की जान्हवी वहिनी तुमची सुद्धा कमाल आहे. तर आता लगेचच जान्हवी म्हणते की पण हे सर्व आता आवरून घ्यायला हवं. तर रमा म्हणते की ठीक आहे मी आवरते. तर जान्हवी म्हणते की नाही रमा, दिवसभर खूप काम करत असतेस तू, तेव्हा मी आवरेन हे सगळं. तर जान्हवी म्हणते की आणि रे रमा तू आता स्वतःला सांभाळ, तुमची नवीन सुरुवात होणार आहे ना. तर रमा म्हणते म्हणजे? तर जान्हवी म्हणते की मला सगळं कळालं. त्यानंतर जान्हवी म्हणते की जा रमा तू. तर रमा आता पटकन तिच्या रूममध्ये येऊन तो मुरांब्याचा बॉक्स आता बाहेर घेऊन येते. तर भूषण हा रिक्षा घेऊन येत तिथे उभा राहिलेला असतो. पटकन आता भूषण हा रमाकडून बॉक्स घेतो. त्यानंतर आता भूषण म्हणतो की चला बसा आता आपल्याला मुरांबा विकायला जायचंय. तर आता रमा म्हणते की भूषण दादा आपण कुठे जातोय? तर लगेच भूषण म्हणतो की चांगल्या कामाला दुखवायचं नसतंय, चला तिकडे गेल्यानंतरच मी तुम्हाला सांगेन. तर आता लगेचच भूषण हा रमाला एका मोक्याच्या गर्दीच्या जागेत घेऊन येतो आणि तिथे आता रमाला बंद डोळे बंद करायचे सांगून भूषणने आता बॅनर बनवून आणलेले असते आणि तो बॅनर आता भूषण हा रमाला दाखवतो. तर त्यावर प्रेमाचा मुरांबा असे ॲडव्हर्टाईज केलेली असते. तेव्हा रमा खूप खुश होती. त्यानंतर आता भूषण हा लगेचच स्पीकर घेऊन येतो. त्यानंतर आता भूषण हा रमाच्या हातात स्पीकर देतो. तर रमा म्हणते याचं काय करायचं? तर भूषण म्हणतो की काय करायचं म्हणजे आता याची जाहिरात करायची. तर लगेचच रमा म्हणते की भूषण दादा मी हे कसं करू, मला नाही जमणार. तर भूषण म्हणतो की नाही रमा वहिनी तुम्हाला हे करावंच लागेल. भूषण म्हणतो काय झालं वहिनी, अहो मी तुमच्या झिंजा उपटीन असं नळावरचं भांडण तुम्ही बघितलं ना. तेव्हा रमा म्हणते की भूषण दादा नाटक बघणं, नळावरती भांडण करणं आणि इथे हे असं बोलणं या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर भूषण म्हणतो की वहिनी आपण मी तुम्हाला फक्त उदाहरण दिलंय, तुम्ही त्या आवाजात बोलायचं इथे फक्त. तर लगेचच रमा म्हणते की ठीक आहे. आणि आता भूषण माईक चालू करतो तेव्हा रमा म्हणते की प्रेमाचा मुरांबा चाखून बघा. तर भूषण म्हणतो की वहिनी असं बोलून कोण नाही येणार. तर लगेचच भूषण म्हणतो की आवाजाची पट्टी वाढवा. आणि लगेचच पुन्हा रमा ट्राय करत म्हणते की प्रेमाचा मुरांबा चाखून बघा. तर भूषण म्हणतो की असं नाही वहिनी. तर आता लगेचच रमा ही त्या प्रेमाच्या मुरंब्याची ॲडव्हर्टाईज करते. तर आता इकडे कंपनीच्या समोर असताना आता शशिकांत मुकादम हा बाहेर येतो. तर त्याच वेळेस तीन ते चार माणसे ही शशिकांतजवळ येतात आणि शशिकांतच्या तोंडाला आणि अंगाला काळं फासतात आणि लगेचच शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता शशिकांतला चांगलीच अद्दल घडवलेली असते. तर तेव्हा तेवढ्यात अक्षय तिथे येत म्हणतो की अहो मालक, हे काय झालंय तुम्हाला? तर आता इकडे रमा ही भूषणसोबत मुरांबा विकू लागते. एक बाई तिथे येते तर लगेच रमा तिला मुरांब्याची टेस्ट करायला सांगते आणि म्हणते की तुम्हाला आवडला तरच घ्या. आणि लगेचच आसपासच्या बायका तिथे जमा होतात. तर त्या सर्व त्या मुरांब्याची टेस्ट करतात आणि त्यांना सर्वांना रमाने बनवलेला तो प्रेमाचा मुरांबा खूप आवडलेला असतो. आणि लगेचच पटापट त्या रमाने केलेल्या त्या मुरांब्याच्या सर्व बरण्या विकत घेतात. तर रमा आणि भूषण खूप खुश झालेली असते. तर अक्षय म्हणतो की अहो आमचा मालक येण्याची वेळ झाली आहे, तुम्ही त्या मालकाच्या गाडीजवळ काय फिरकता, जरा व्हा बाजूला. तर आता अक्षयसुद्धा आता हटकूनच आता शशिकांतला ओळख ओळखत नसतो. तर आता शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता शशिकांतला आता जन्माची अद्दल घडलेली असते. तर आता मुरांबा विकून आता रमा आणि अक्षय पुन्हा मुरांब्याच्या नवीन व्यवसाय सुरू करून कशी कंपनी थाटतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.